तर तशी पाहिली तर फार रोमांचकारक आहे. आपल्या या तालुक्यात 172 गाव आहेत. 172 गावांमध्ये जात असताना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा थोडं नाकीनऊ येत असतं, पण आपल्या आदिवासी समाजाचं प्रेम असल्यामुळे आदिवासी समाजाचा एक काहीतरी देणं लागतं या दृष्टिकोनातून आदिवासी समाजाकडं प्रामुख्याने लक्ष दिलं गेलं पाहिजे. म्हणून या पश्चिम पट्ट्यामध्ये अनेक विकासाचे कामं करत असताना तुम्ही जिथं जिथं जात असाल तिथं तिथं अनेक विकासाचे कामं तुम्हाला दिसत असतील. आणि ते दिसत असताना 2019चा काळ संपला, 2024ची निवडणूक आली आणि 2024च्या निवडणुकीत पुन्हा एक चमत्कार झाला. त्यावेळेस लोकांची मधुभाऊ अशी चर्चा होती की खासदारकीच्या टायमाला आदिवासी लोकांनी मतदान केलं नाही भारतीय जनता पार्टीला, आता उमेदवार दिलीप बोरसे यांना पण मतदान करणार नाही असं पूर्व भागात सांगायचं. मी त्यांना सांगायचो, थोडा दम राखा, आमचा आदिवासी बांधव तो आता जागृत झाला आहे, तो वेळेवर बरोबर निर्णय घेईल. आणि त्यांनी तो वेळेवर बरोबर निर्णय घेतला. आम्ही आदिवासी भागामध्ये प्रचार करत असताना सर्व सहकारी माझ्याबरोबर होते आणि ते सर्व सहकारी येत असताना आपले उमेदवार दिलीप बोरसे हे येत आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया. आणि पुढे एक गीत म्हणायचे, एकच चाल है
आदिवासी चाल है.
आदिवासी चाल. पक्षबिक्षाचा उल्लेख कोणी करत नव्हता, एकच म्हणायचे, एकच चाल आहे आदिवासींची चाल, म्हणजे एक चाल आदिवासींची चाल. आणि ही एक चाल आदिवासींची चाल पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रात तुमचं कौतुक करण्यासारखं आहे की पूर्ण महाराष्ट्रात ती चाल गाजली आणि त्याचा आदर्श महाराष्ट्रातल्या 288 आमदारांमध्ये 3 नंबर तुम्ही मला मिळवून दिला. म्हणजे समोरचे जे उमेदवार होते त्या उमेदवारांची डिपॉझिट जप्त झाली. मग हा आदिवासी आता झोपलेला नाही, तो जागृत झाला आहे. याचं ज्वलंत उदाहरण 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही करून दिलं आणि त्याची उपकाराची जाण म्हणून पुन्हा आपल्याला या संकल्प यात्रेच्या माध्यमातून आपल्याला या परिसराचा विकास करायचा आहे आणि विकासाची गंगोत्री पुन्हा आपल्या या भागामध्ये आणायची आहे. आपल्याला एक कौतुक केलं पाहिजे. आता इतिहासकालीन आपले बिरसा मुंडा झाले, पण आपल्या समोर आज कलियुगातला बिरसा मुंडा दिसत होता. कलियुगातली आपली पूर्वी इतिहासकालीन आपली राणी दुर्गावती होती, पण कलियुगातली आता राणी दुर्गावती आपल्या समोर येत होती. म्हणजे आजच्या घडीला आपल्या समोर भविष्यात येणारे कलियुगातील अनेक बिरसा मुंडा, एकलव्य, दुर्गा माता आपल्याला तयार करायच्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्या समाजाला जागृत राहायचं आहे. आणि जागृत होत असताना अनेक समस्या आपल्या समोर आहेत. खरं म्हणजे आपला आदिवासी समाज जेव्हा पहिलं गीत गायलं आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की त्यांनी आपल्याला धरती मातेला वंदन केलं. आपला जन्म धरती मातेत आहे, आपला जन्म धरती मातेमध्ये जाणार आहे. म्हणजे ह्या भूमातेला आपण कधी विसरणार नाही.